काय करते?
मी तुला काय सांगितलं होतं, मला भेटू नको, तरी तू का आला? तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का रे? तुला सांगितलंय जर माझं लग्न ठरलंय, माझा पुढच्या आठवड्यात साखरपुडा आहे, तू निसता निसता का माझ्या मागे येतो? मूर्ख बिर्ख आहे का रे तू? तुला एकदाच सांगितलेल्या गोष्टी कळतच नाहीत का? आणि तुला लय वेळा सांगितलंय मला लग्न करून तुझ्या बरोबर त्या खेड्यात नाही राहायचं, मला सिटीत राहायचंय, सिटीत कसं छान वाटतं. तुला सांगितलेलं समजतच नाही, फारच कळत नाही ना. बरं झालं मी तुला सोडलं ते. तीनदा तीनदा आपलं तेच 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 सांगायचं, जरा तरी सुधारे.
ए घाप, काय कळत तर तुला? तुला वाटलं आता पण तुझ्यापाशी ते विचारायला ईमेल.
काय म्हणजे? मग तू आलाच कशाला? तेवढ्यासाठीच आलाय मला विचारायला.
अरे मी सांगाय आलोय, मी पण तुला काही गरज नाही तुझी आता, तुझी गरज नाही.
अरे हो म्हणजे
मी पण पोरगी बघितली आणि ती पण तुझ्यापेक्षा भारी आहे.
तुला पोरगी भेटली वय?
बघायची दाखवू? अरे जड तुझी नजर लागेल तिला, काळ्या नजरेची तू.
काय नको दाखव. अरे तुझीच नजर लागन माझ्या नवऱ्याला, लागला तू सांगायला.
काळा गेंड्याला माहिती काय नजर लागणार आहे?
नीट बोला, नीट बोला, वाकड्यात बोलू नको.
टकलं आणि पोर असं पोरीनं आणि पार 9वा महिना चाललाय त्याला, असं वस्तू चलतो.
नीट बोला. तू इथे हडकुळी कुडकुळी, तू इथे पोरगी असेल ना कोण, ती वारा आला का उडून जाईन.
ए तुझ्यापेक्षा भारी आहे, तुझ्यापेक्षा भारी आहे, अडकुड नाही तुझ्यापेक्षा भारी आहे.
माझ्यापेक्षा भारी तोंड बघ तुझं, तुला मीच भेटले होते तेच तुझं नशीब होतं.
आहे तू तू कुठं भेटली, कुठं भेटली तू?
मग मग तीन वेळा नाही म्हणले तरी तू आलास ना बोंबलत तो आवाड घेऊन.
अरे 3 वेळा तर नाही म्हणली.
नाही म्हणून मी कळत नाही.
सांगाय आलोय सांगायला, तुझ्यापेक्षा भारी क्वालिटी, ती एकदम क्वालिटी अशी.
अरे माझ्यासारखीच भेटायला क्वालिटी लागती, तुझी आहे का क्वालिटी?
अरे आहे का क्वालिटी? तुझ्याकडे बघून अरे ती कुत्र सुद्धा येत नव्हतं, पण मला वाटायचं चला जाऊ द्या, हिच्याकडे कोण बघा ना.
म्हणजे बघ कुत्र्याच्या पण डेंजर चॉईस आहे तुझी, अशी तर तुझी हे
आम्ही ती सांगतोय कुत्र सुद्धा येत नव्हतं, पण मला वाटायचं क्यू यायची तुझ्या क्यू, हिच्याकडे कोणी सुद्धा जायना.
लागला सांगायला. तोंड बघितलं कधी आरशात? असा नुसता उंटावानी वाढलेला आहे.
तोंड बघितलं का म्हणजे? अरे ते गेंड्यापेक्षा तरी बराच आहे.
हा गेंड्यापेक्षा तरी बरं, गेंड्याची नको चव घालू.
त्याला काय येतंय, त्याला काय येतंय सांग, त्याला काय आहे?
गे तुला काय करायचे, तुला काय करायचे,
नुसतं पुण्यात राहतंय. पण तुला एक दिवस कळणार आहे तो कसा आहे.
तुला काय करायचे? तो पुण्यात राहू नाही तू कुठं राहू, तुला काय करायचे? तू राहतो ना तुझ्या खेड्यात, तू राह तिथं.
अरे इथं खेड्यातच भारी आहे, तुला काय कळणार आहे? तुला तुला कधी आयुष्यात कळणार नाही.
खेड्यातच भारी आहे. तू कर दारापुढं लग्न कर, दारापुढं साखरडा.
आपण दारात पण नाही, तुझ्या शेजारच्या मंगल कार्यात लग्न आहे, ती पण तुझ्याच लग्ना दिवशी आहे. तुला पण दिसतं तुझ्या लग्नाला जास्त माणसं येतात का माझ्या?
तुला माहिती का? नाही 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 नाही, तुला माहिती का माझं ज्या मंगल कार्यालयात साखरपुडा आहे त्याचं भाडं किती आहे?
त्याला माणूस
1.5 लाख रुपये नुसतं भाडं आहे. तुझी आहे का तेवढी ऐपत?
अरे तेवढ्यात गरीबाचं लग्न होतं, तेवढ्यात गरीबाचं.
हा मग तेच ना, गरीबाचं लग्न होतं, आम्ही फक्त साखरपुडा.
माझं नाही सांगत, गरीबाचं सांगतोय.
अरे तू बी गरीबच आहे, तू लागला.
अरे तो असं, अरे तू तू ती असं नाही का तुला वाटत असेल की ह्यो कसाला मंगल करायला लग्न, तू दिसन तुला पण तुया ते दिवशी माझं लग्नाचे तिथं दिसन नाही.
दिसन दिसन लग्न ना.
हाय बुकिंग केलेलं तारीख दाखवू दाखवू.
अरे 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 तुम्ही तुमच्यासारख्यांचं स्टँडर्ड कसं असतं, तुम्ही लग्न साखरपुडा हळद सगळं एकदम उरकावता, पण आमचं तसं नसतं.
हा
आम्ही स्टेप बाय स्टेप एन्जॉय करत असतो. माझा साखरपुडा हळद सगळं वेगवेगळ्या दिवशी, असं नाही.
हा आम्हाला पैसे जपायच्यात.
काय करायचे पैसे जपून?
पैसाच म्हणतो, पैसाच म्हणतो. तुम्ही आज मला जपाल तर उद्या मी तुम्हाला जपल, असं असतं.
आज मला जपा.
तुला काय कळणार आहे? तुला काय त्यातलं काय नॉलेजच नाही.
अरे नशीब मी लवकर तुला सोडलं, नाही तर तुझ्या बरोबर लग्न केलं असतं ना, चार चार काय आणायला जायचं का म्हणशील, नाही नाही इथं इथं बचत कर, तिथं तिथं बचत कर, असं तर तू.
तू नाही सोडलं, तू नाही सोडलं, तू नाही सोडलं, म्या सोडलं, म्या सोडलं तुला.
हा तू सोडलं. उगाच 3 वेळा माझं सखा लग्न ठरून बी आलता का विचारायला?
अरे वाटत होतं तेव्हा मला, तेव्हा वाटत होतं, तेव्हा माझी चॉईस भंगार होती, आता भारी झाली.
हा लागला भंगार काय, मला बघायचंच नाही ते फोटो बिटो.
आता तुला दाखवू दाखवू, हे बघ हे बघ.
हे काय जळणार आहे, काय जळणार आहे, काय गरज आहे जळायची, काय आहे तिच्यात असन तुझ्यात असं जळण्याजोगं?
अरे जळणार आहे तू, जळणार म्हणून तू बघणार नाही. मग का काय म्हणजे, अरे तुझ्यापेक्षा तरी भारीचे सांगतोय ना.
मग चल पळ, माझ्यापेक्षा भारी.
पळ तू पण निघ चल शेंबडे.
अरे तुला पोरगी, तू शेमडा नीट बोला, वाकड्यात बिकड्यात जायचं नाही.
अरे शेंबडे,
मी एक शब्द सुद्धा वाकडा बोललेला नाही.
अय अय घे खाली आधी बोट कोणाला दाखवी ती, टाकला पण आणि तुला पण असा कापून टाकेन डायरेक्ट.
अय काय तू खाली घे, मग तू शेमडी कुणाला म्हणतो? नीट बोला, नीट लय झालं तुझं आता, कळलं ना?
काय नीट बोल, ए काय नीट बोल, काय नीट बोल, काय नीट बोल, दे झापट ठेवून शेंबडे निघ चल.
नीट बोलायचं. काय नीट काय मी नवऱ्याला टकला काय रक मी बी देईन ठेवून. चल निघ इकडून, निघ. आला कशाला इकडं, चल निघ.